नमस्कार मित्रांनो, DIGITAL VAIBHAV YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. राज्य सरकारने राशन वितरण घरपोच सेवा उपलब्ध करण्याचा हा मोहीम चालू केलेला आहे. तर राज्य सरकारने हा मोठा निर्णय घेतलेला आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पाहूया काय आहे नेमकी, कोणाला रेशन कार्ड हा घरपोच भेटणार आहे. तर हा व्हिडिओ सर्वात महत्त्वाचा होणार आहे. तर सर्व यूट्यूब चॅनल आपल्या सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर बटनवर क्लिक करा, ते अगदी मोफत असते आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा. चला तर मित्रांनो व्हिडिओ बघूया. त्यामध्ये राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे की तुम्हाला 15 जानेवारी 2024 पासून ते 14 मार्च 2024 पर्यंत या तारखेपर्यंत घरपोच रेशन कार्ड मिळणार आहे. त्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, तर कोण पात्र आहे याची संपूर्ण माहिती मी आज तुम्हाला एक टू झेड व्हिडिओ या प्रोसेसमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यामुळे तर मित्रांनो, अनेक लाभार्थी रेशन कार्डसाठी अप्लाय केलेले आहेत. अशाच लाभार्थ्यांना रेशन कार्ड मोहिमेअंतर्गत दिले जातील आणि नवीन रेशन कार्ड ज्या लाभार्थ्यांनी नोंदणी करायची किंवा ऑनलाईन अप्लाय करायचे अशा लाभार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी असणार आहे. 15 जानेवारीपासून ही मोहीम सुरू होणार आहे. पूर्ण डिटेल माहिती समजून घेऊया. त्यासाठी तुम्हाला मित्रांनो सध्या ही मोहीम सुरू करण्यात आलेली आहे हे समजून घ्या. भटक्या विमुक्त समाजाच्या उत्पन्नासाठी अनेक प्रकारच्या योजना राबवण्यात येतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शिधापत्रक हा मूलभूत दस्तऐवज आहे. त्यामुळे राज्यातील भटके विमुक्त समाजातील नागरिकांना शासनाच्या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घेता यावा या उद्देशाने अन्न नागरिक पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत 15 जानेवारी ते 14 मार्च 2024 या कालावधीत शिधापत्रिके वितरणाची विशेष मोहीम राज्य सरकारच्या माध्यमातून राबवली जाणार आहे. मित्रांनो, या राष्ट्रीय अन्न सुरक्षा आणि नियमानुसार राज्यात अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब लाभार्थी योजना राबवण्यात येत आहे. या योजनेत लाभार्थी निवड करताना अनुक्रमे 44,000 रुपये आणि 59,000 रुपये इतके वार्षिक मर्यादा निश्चित करून देण्यात आलेली. या अनुषंगाने विशेष मोहीम राबवण्यात नियमानुसार पडताळणी करून भटकी विमुक्त समाजाच्या नागरिकांना इष्टकाच्या तयारीपर्यंत शिधापत्रिका वितरित करून शिधापत्रिकेवरील अनुदान लाभ देण्यात येणार आहे. तरी भटके विमुक्त समाजाच्या नागरिकांनी या मोहिमेचा लाभ घ्यावा असे आवाहन अन्न व नागरी पुरवठा विभागामार्फत करण्यात आलेले आहे. असा महत्त्वाचा व्हिडिओ होता मित्रांनो. सर्व रेशनधारक लाभार्थ्यांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असे नवीन व्हिडिओ आणि अपडेट घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, भेटू अशा पुढच्या अनेक व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.